पतीसोबत झालेल्या वादानंतर पत्नी तिच्या मित्रासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. याचाच राग मनात धरून पतीने तिचा चाकूने वार करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना पुणे जिल्ह्यातील एका परिसरात घडली आहे. दागिन्यांच्या वादातून हा प्रकार घडल्याचं प्राथमिक तपासात समोर आलेलं असून लोणीकंद पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली आहे. शैलेंद्र प्रकाश भटकर वय 30 असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून नम्रता शैलेंद्र भटकर उर्फ नम्रता चंद्रशेखर इंगळे वय 19 असं मृत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी ShahRukh दस्तगीर पठाण वय 23 यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली आहे. ही घटना 22 जानेवारी रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. जोगेश्वरी हायस्कूलच्या मागील परिसरात हा प्रकार घडलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नम्रता व्हटकर आणि फिर्यादी ShahRukh पठाण हे गेल्या 2 महिन्यांपासून एकत्र राहत होते. 6 महिन्यांपूर्वी एका कंपनीत काम करत असताना दोघांची ओळख झाली होती. नम्रताचा 2 वर्षांपूर्वी Shailendra Vhatkar यांच्याशी विवाह झाला होता. मात्र नम्रता आणि पठाण यांच्यात प्रेमसंबंध असल्याची माहिती शैलेंद्रला मिळाल्यानंतर तो नम्रताशी वारंवार भांडण करत होता. या सततच्या वादाला कंटाळून 2 महिन्यांपूर्वी नम्रताने पतीचं घर सोडून पठाण याच्याकडे राहण्यास सुरुवात केली होती. मात्र तिचे सोन्याचे दागिने शैलेंद्रकडेच असल्यानं ती वारंवार त्याच्याकडे दागिन्यांची मागणी करत होती. फिर्यादी ShahRukh पठाण 22 जानेवारी रोजी कामानिमित्त शिरूर इथं गेला होता. रात्री सुमारे 8 वाजता तो घरी परतल्यानंतर नम्रताने शैलेंद्रला दागिन्यांसाठी फोन केल्याचं त्याला सांगितलं. त्यानंतर शैलेंद्रने फोन करून नम्रताला प्रत्यक्ष भेटण्यास सांगितलं आणि मंदिराजवळ बोलावलं. यानंतर नम्रता, ShahRukh पठाण आणि त्याचा मित्र हरीश कोळपे हे तिघं त्या चौकात पोहोचले. शैलेंद्र जोगेश्वरी हायस्कूलच्या मागील बाजूस असल्याचं सांगितल्यानंतर नम्रता दुचाकीवरून त्याच्याकडे गेली. काही अंतरावर हरीश कोळपे निघून गेला तर ShahRukh पठाण मंदिराजवळ थांबला होता. रात्री 9:30च्या सुमारास अचानक नम्रताच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला. धाव घेत पठाण घटनास्थळी पोहोचला असता शैलेंद्रने चाकूने नम्रताच्या गळ्यावर आणि चेहऱ्यावर वार करत असल्याचं दिसून आलं. पठाणने त्याला बाजूला ढकलत नम्रताला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपी घटनास्थळी दुचाकी आणि चाकू टाकून फरार झाला. जखमी अवस्थेत नम्रताला तातडीनं वाघोली येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीपूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. या घटनेनंतर लोणीकंद पोलिसांनी तातडीने तपास सुरू करत Shailendra Vhatkar याला अटक केलेली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराज कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.